यानंतर बातमी पाहूयात. महाविकास आघाडीनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचा 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. या जाहीरनाम्यात महिलांसह शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या. सर्वप्रथम महिलांसाठी कोणकोणत्या सवलती आणि कोणकोणत्या योजना अंमलात आणल्या जातील, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महिलांसाठी मासिक 3000 रुपये मानधन दिलं जाणार. वार्षिक 6 गॅस सिलेंडर मोफत, ज्याची किंमत प्रति सिलेंडर 500 रुपये असेल. महिलांना मोफत बस प्रवासाची सुविधा. सुशिक्षित बेरोजगारांसाठी या जाहीरनाम्यात काय देण्यात आलंय पाहूयात. बेरोजगारांसाठी 4000 रुपयांचा भत्ता देण्यात येईल. हा भत्ता नोकरी मिळेपर्यंत आधार मिळवण्यासाठी दिला जाणार आहे. तसेच राज्यात युवा आयोग स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्यात, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कांदा, टमाटर आणि इतर नाशवंत फळभाज्यांसाठी केसरी गुलाब क्रांती. शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी, ज्याप्रमाणे तेलंगणा आणि इतर राज्यांमध्ये देण्यात आली. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान. सामाजिक न्याय आणि आरक्षण या संदर्भात काय घोषणा करण्यात आल्या पाहूयात. जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा 50% पुढे नेण्यात येईल, अशी घोषणा करण्यात आली. वीज वापरकर्त्यांसाठी काही प्रमाणात आता सवलत दिली जाणार. 300 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्यांना 100 युनिट वीज मोफत देण्यात येणार आहे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे सरकारी नोकरी संदर्भात काय घोषणा करण्यात आल्या आहेत, ही महत्त्वाची बातमी पाहूयात. राज्यात सुमारे 1 ते 1.5 लाख रिक्त पदे भरण्याचं आश्वासन देण्यात आलंय. एकूण 2.5 लाख नोकर भरतीची घोषणा करण्यात आली आहे. अन्य महत्त्वपूर्ण मुद्दे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल. पीक विम्याच्या जाचक अटी काढून टाकल्या जातील. एमपीएससी परीक्षांचे निकाल 45 दिवसात जाहीर केले जातील. महायुती शासनाद्वारे काढलेले पक्षपाती अध्यादेश रद्द केले जातील. शहरीकरण आणि भूखंड व्यवस्थापन या संदर्भात देखील मोठ्या घोषणा करण्यात आल्या. मुंबईतील भूखंडाच्या वाटपावर पुनर्विचार केला जाईल. शहरीकरणाला दिशा देण्यासाठी राज्य नागरी आयुक्त पद स्थापन करण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉरिडॉर या संदर्भात देखील मोठी घोषणा करण्यात आली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक मार्गाचं स्मरण म्हणून विशेष कॉरिडॉर तयार करण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या या जाहीरनाम्यात नोकरी, महिला आणि शेतकरी यांच्यासाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.